गाय आहे काय रे, यो मोठी मटण थाळी आणि कसलं दिसाले रे आमसूल चिकन. मी आलोय घरातल्यांना घेऊन या नक्षत्र हॉटेल आणि हे हॉटेल नवीन आहे आणि जर इथे जेवण चांगलं मिळालं नाही तर घरातली कंप्लीट बोंबा बोंब करणार आहे. थाळ्यांचा रेट तर एकदम टप्प्यात आहे. म्हटलं चिकन थाळी घ्या, मटन थाळी घ्या, 300 मध्ये सगळं आवडते. आपण मागवली मटन रांगडी थाळी हो, सगळ्यांच्यात बास होते. काय काय यात मटन खिमा, खरडा मटन, मटन फ्राय, चिकन लोणचं, मटन बिर्याणी, तांबडा पांढरा रस्सा, सोलकडी, अहो घुमव की घुमव. त्यात तन्वीने ऑर्डर केले आमसूल चिकन. हॉटेल नवीन होतं त्यामुळे आम्हाला 100% वाटत होतं की डाव घडणार आहे. कारण तन्वीने खाल्ल्या खाल्ल्या म्हटलं विषय आहे, क्वालिटी एकदम. दादा आमचा म्हटला जरा टेस्टला मासा असता तर बरं झालं असतं. आपण ही घेतलेली थाळी 3-4 जणांच्या बुकना उडतोय हो. तर चला म्हटलं स्वाहा करूया, लिंबू कसा असा एकदम चाळ का पिळून. भाकरी संग मटण घेतलं, एकदम लुसलुशीत हो, एकदम कणका रश्यात बुडवला आणि दिला तर का नाही, अरे एक नंबर होतं. म्हणजे सांगतो मला मला भीती होती की नवीन हॉटेलमध्ये जेवण चांगलं मिळेल का नाही, कारण जेवल्यानंतर एकदम मजा आली हो. त्यात तांबडा पांढरा टॉप होता त्यामुळे पैसा वसूल. खिमा बघा हो, गरगरीत आहे गरगरीत, खायला एकदम मक्खन लागतोय मक्खन. आणि ही सोलकडी मारली तर कंप्लीट बधीर डाव बधीर. चपाती तर असली लुसलुशीत आहे की नाही, आणि त्या सगळं मटण खरडा, वा रे वा. मम्मी तर म्हणली मला मुंडी पाहिजे, मग म्हटलं ते पण मिळते, मागवा आता. घरातल्या सगळ्यांना जेवण आवडलं आणि बिर्याणी तर बाग असली दिसायला, खायला तर एक नंबर आहे. सगळी घरातली मालकांना म्हटली परत जेवायला येतो. मालक म्हटले रात्री 1 पर्यंत चालू असते, कधी पण या जेवायला मस्त मिळणार. कुठं तर कदमवाडी रोडला लिशा हॉटेल समोर हॉटेल नक्षत्र म्हणून आहे, क्वालिटी जेवण आहे, लवकर या लागते.